कौतुक करावं तितकं कमी आहे. त्यामुळे सर्वांनी एकदा खलाणेकर ग्रामस्थांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. बस, मला वाटतं मी दोन तीन वर्ष येते, इतकं सुंदर गॅदरिंग होत आहे, मोठमोठ्या शाळांचं पण होत नाही इतकं सुंदर होत आहे. आणि खेड्यातला इतका सुंदर कार्यक्रम बघून दोन तीन कार्यक्रमांना जायचं तरी मी थांबले. या शाळेचे मुख्याध्यापक मला वाटतं चंद्रकांत जाधव व सर्व शिक्षण क्षेत्रातील सर्व सर्व स्टाफ, सर्व शिक्षक त्यांचे, माझ्या जिल्हा परिषद गटातील मला वाटतं कैलास वाघ या शाळेत होते, त्यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला आणि त्यांचा व त्यांच्या संपूर्ण शाळेचं मनापासून अभिनंदन. ही भाषण करण्याची वेळ नाही, पण मुलं इतके सुंदर झाले, त्यामुळं पालकांना शिक्षकांना एकच संदेश द्यावासा वाटतो, मुला मुलींना समान वागवा. घरकामं मुलांना सांगा, ऑफिसची कामं मुलींना पण सांगा. आज जगात मुलं जात आहेत, जगात चंद्रावर जात आहेत, अवकाशात जात आहेत. मुला मुली समान ठेवा आणि त्यांना जगाच्या क्षेत्रात टिकवायचं असेल तर मुलींना कराटे आणि मुलांना पराठे शिकवा, त्यांना पोटापुरतं काही आलं पाहिजे. मी फार काही बोलणार नाही, पण मुली किती पुढे गेल्या यासाठी मुली किती सुंदर हुशार असतात याचा एक सुंदर चुटकुला सांगून मी माझं भाषण नाही करणार, पण मी पण तुमच्यासारख्याच गॅदरिंगमध्ये एक छोटासा चुटकुला सांगणार. आमच्या खलाणे गावात इतके कार्यक्रम होतात, त्यामुळं मुलं मुली इतकी हुशार झाले आणि मुलं क्रीडा, कला, अभ्यास सर्व क्षेत्रात पुढे गेली पाहिजे, फक्त शिक्षणातच नाही. आणि या सर्वांगीण विकासामुळे कितीतरी कलावंत पुढे गेली. खानदेशची स्मिता पाटील अभिनेत्री, खानदेशची श्याम राजपूत आपण हास्य जत्रेत बघतो, असे कितीतरी कलावंत आहेत. न जाणो तुमच्यातला एखादा कलावंत पुढे जाईल. बघा, मी एक गोष्ट सांगते हा, मुली किती हुशार असतात. खलाणे गावातल्या एकदा धुळ्याला ट्रिप आली, खलाणे गावाची एकदा धुळ्याला ट्रिप आली, एकविरा देवी मंदिरामध्ये मी पण तिथं होते. काय झालं, एक मुलगा नमस्कार केला, तो साईडला गेला, मुलांची मुलगा जाऊन बाजूला उभा राहिला. एक मुलगी नमस्कार करत होती आणि ती पण साईडला गेली. जेव्हा मुलाने डोकं टेकवलं तेव्हा तो एवढाच बोलला, सदा सर्वदा योग तुझा घडावा. बघा, तो मुलगा त्याची नजर तिरकी होती मुलीकडे, सगळ्यात ज्ञान तिरकी, तो म्हणत होता सदा सर्वदा योग तुझा घडावा. त्या मुलीला समजलं की हे गाणं मला देवीला नसून मला आहे. तिने ताबडतोब उत्तर दिलं, विनवू नको रे गुणवंता अनंता, थांब तुझ्या कमरेत देते दोन लाथा.
बघा, मुली फार हुशार असतात, त्यांना नजर समजते आणि स्वयंभू असतात. याची ही छोटीशी चुटकुला एवढं बोलते. तुमच्या पुढील कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते आणि जा थांबते. धन्यवाद. मला स्वतःला दोन तीन ठिकाणी हळदीला, लग्नाच्या कार्यक्रमांना जायचंय. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद ताई साहेब, असेच आशीर्वाद.